चोपडा विधानसभा मतदारसंघातील जे मतदार ज्यांची वयाची 85 वर्ष किंवा त्याहून वय झाले असे मतदार आणि जे दिव्यांग बांधव आहेत, जे अंथरुणाला खिळून आहेत आणि ज्यांचे अर्ज माननीय निवडणूक न्यायालयाने मंजूर केले आहेत, असे एकूण 45 मतदारांचं आज होम वोटिंग होत आहे. त्यासाठी 7 पथके तयार करण्यात असून 7 वेगवेगळ्या मार्गावरती 7 पथके गेलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांचं प्रशिक्षण जसं झालेलं आहे त्या पद्धतीने ते प्रत्येकाच्या मतदाराच्या घरी जाऊन मतदान करून घेणार आहेत.
रावसाहेब, हे जे आपले मतदार होम वोटिंगसाठी ते आज पूर्ण होऊन जाणार आहे का परत एक वेळा या टप्पा होईल?
साधारणपणे आमच्याकडे एका क्षेत्रासाठी एक 10 ते 11 फक्त मतदार नेमून दिलेले आहेत. त्यामुळे आजच आम्ही पूर्ण करण्याची नियोजन केलेले आहेत. मात्र तथापि प्रत्यक्ष घरी पोहोचल्यानंतर काही अडचणी आल्या तर त्यासाठी दुसरी फेरी ही दिनांक 9 मे रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. मात्र 9 मे नंतर मात्र उमेदवाराला कुठली संधी मिळणार नाही.